त्यांनी काय भरलं बघा.
हे खड्डे भरायचे काम कोणाच्या यांचं चाललं याच्यावरून याच्यावरून जर गरीब जनता सरकली तर दवाखान्याचा खर्च कोणी करायचा?
मुरुम गाडी सटकून जर पडली मग
हे मोकळं आहे सगळं.
मी स्वतः सकाळी रात्री उचलून येते.
मोकळ्याचे जाम तर झालं पाहिजे साहेब हे.
हा? ते खोटं बोलते ती माणसं त्यांची.
हा? आणि तो कुणी भरले सांगितलं हे आम्हाला कळायला पण पाहिजे ना.
हे बघा रस्ता, बघा रस्ता फोडून दिला त्यांनी दिलाय,
एवढल्या मोठ्याला खड्डे घेतले, एखादं म्हातारे माणूस आलं साईडने बिडने पडलं त्याच्यात तर कोण जबाबदार असणार त्याला?
त्यांच्या मशीननी फोडले आणि हे चुना लावायचं काम आहे.
हो ड्रायव्हरला बोला कोण
तुम्ही आता जुन्नर पासून आले, कुठे तुम्हाला रोलर दिसलाय?
आणि एकाच जागी नाही, सात आठ जागी केलेलं आहे. एका जागी नाही केले, चार पाच जागी केले जुन्नर पासून हापूसबाग पर्यंत.
ते अमरापूर पाशी पण असंच केलंय. आमची जनता हे जवळ वर्ष झाले या खड्ड्यांनी चाललंय. पाऊस झाल्यानंतर पाणी साचतं, पाणी साचल्यानंतर यांनी हे असे जर खड्डे केले आणि याच्यात जर जनता पडली तर काय करायचं?
आणि आता शाळा सुरू होणार आहे, आता शाळा सुरू होणार आहे.
रात्री दोघं जण ना, दोघांना ऍडमिट केलं इथून रात्री ना.
अहो, बारीक पोर गरोदर बायका असतात, पुढं काय?
नाही नाही, रस्ता हा मंजूर झालेला आहे.
आणि
त्यांनी कोण अधिकारी असतील किंवा ठेकेदार असतील, नाही नाही रस्ता व्हायला पाहिजे.
करा नाहीतर करू नका, नाहीतर करू नका रस्ता. हा हा
पण आता हे काय चाललंय त्यांचं, चुना लावायचीच काम चालली.
आता एकतर शाळा सुरू होणार आहे,
दाखवा तुम्ही, हे दाखवा,
संदीप भाऊ,
मग
बरोबर आहे का नाही?
संदीप भाऊ तुम्ही बघा, ही अख्खी खडी हे बघा, दगड दगड टाकले.
हे दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा हे काय बघा, हे ढिगलं बघा. रात्री एवढे ढिगले होते, रात्री असे ढिगले होते, मोठे मोठे ढिगले होते.
मोटर जागा जाईन कशी? तुम्ही सांगा ना, मोटर मोटर जागा जाईन कशी?
कोण आहे अधिकारी?
हा आधी का तो
आहे ना तो अधिकार नाही.
इथं सांगत नाही ते कोणी
म्हणतो आमचं नावच
तो पळून गेला,
अधिकारी इथं.
नाही.
कोण आहे सुपरवायझर? कोण आहे?
मी बंद केलं ते, तो पळून गेला.
ए सुपरवायझर इकडे
कुणाचं मशीन आहे?
ओ मामा, ओ इकडे या.
बेल्या करता मशीन आहे, बेल्या कर.
आपल्या इथं आता थोड्या दिवस शाळा चालू होणार आणि हे खड्डे जर असं असेल एखादं पडायची भीती असते.
हा, बारीक बारीक आमची पोरं शाळेत जातात.
एक तर आमच्या इथं वाघाची भीती असल्यामुळं लोक फासमध्ये जातात आपले.
हा,
जर हे फासमध्ये जर एखादं घसरलं,
कशाने खाली केले?
हे कशाला
अहो पहिलं
यांनी काय
करायचं, का करताय
अहो पहिले चांगलं होतं,
सपाट करायचं, पहिला रस्ता चांगला
हे नको.
अहो हे माणसाने टाकले का मशीननी खाली डंप
होता,
नाही
नाही, मशीन टाकली,
केले?
नाही
मशीन टाकलं त्यांनी.
मशीन मशीन टाकली. एक तर तुम्ही पहिला रस्ता खोदला
पहिला चांगला रस्ता खोदलाय,
आणि परत हे टाकले मोठं मोठं दगड,
त्यांनी मध
इथं खड्डा करून ठेवलाय.
हा
मधी मधी डंपरनी खाली केलं.
संदीप भाऊ, तुम्ही तुम्हाला पटतं काय का ना?
खाली केलं
तुम्हाला पटतं काय?
एक मिनिट
काय हे काय चल
का रात्री केले,
ऐका ना,
हे
बघा हे.
का रात्री टाकले?
हाताने जिथं खड्डा आहे त्या ठिकाणी टाकायला पाहिजे, मुरुम
हा
हा, मग हे काय
टाकून
आणि दाबा नको का,
बघा बरं,
रोलर करून
दाबा नको का,
दाब आहे ना कोण कसं काय
रोलिंग केलं पाहिजे.
दाबा पाहिजे का नाही?
नाही नाही
गाडी जायचं आपण?
मग
मोटरसायकल
दुसरी गोष्ट,
आमची पोरं कशी काय न्यायची?
पडत पडत असेल.
यांनी रात्रीचे जे ढिगल ठेवले होते ते
हा,
दोन दोघांचे ऍक्सिडेंट झाले तिथं.
ढिगल असे जाग्या होते. यांनी सकाळी जेसीबीने पांगवलं, पण त्याच्या मागे रोलर वगैरे काहीच नाही.
नशिबाने ना किरकोळ किरकोळ घसरलेत, कुठे बातमी गेली नाही.
कामगार आहे ना, कामगारला काय माहिती.
इकडे ना. नाही नाही, तो सकाळपासून सकाळ नव्हता, तीन तास
पण आता कामगारांनी सांगायला पाहिजे ना कुठं कामाला आहे आपण.
कोण कॉन्ट्रॅक्टर आहे?
भांडतोय मी.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
काम कोणाचं आहे तुमचं? काय
ते सरांशी बोल, सरांशी बोल, सरांशी
पीडब्ल्यूचं काम आहे, काम कुठलं आहे?
आम्हाला
बोल.
थांबा थांबा, त्यांच्याशी बोलतील.
पीडब्ल्यूडीनी ऑर्डर दिलेली, एक मिनिट.
हा थांब, सरांशी
कोणी कोणी?
पीडब्ल्यूडीने सांगितलेलं आहे आम्हाला,
अंगाला हात नका लावू.
हे
हा
बरोबर.
सर सरांशी बोल. हा,
त्यांनी आम्हाला जे सांगितलंय, रावसाहेब आहेत, उतळे रावसाहेबांनी सांगितलं, हे जे खड्डे पडले तात्पुरते, हे तात्पुरते प्रोव्हिजन आहे, हे काय रस्त्याचं काम करत नाही आहे आपण.
हम्म हम्म हम्म
त्यांनी आम्हाला सांगितलं की जी एस बी टाका जेणेकरून पाणी साचणार नाही,
हा
हम्म
ओके, आणि ते पाणी निघून जाईल साईडला.
तुम्हाला असं टाका सांगितलं का?
हो, आणि हो असं
असं
थांबा थांबा, ऐका
ज्याला जी एस बी म्हणते ती जी एस बी आम्ही टाकलेली आहे. आम्हाला जे
ठीक आहे, माहिती ठीक आहे, माहिती.
जीएसबी आम्हाला माहितीच नाही का?
तुमचं असेल ते माहिती नाही, पण आम्हाला जे सांगितलंय
मग दाबाय नको का?
ऐका ना,
उतळे साहेबांनी,
तुम्ही सांगा ना कोणत्या खड्ड्यामध्ये तुम्ही दगड
ऐका ऐका ऐका,
उतळे
टाकले?
त्यांचं म्हणणं एकदा
साहेबांनी
ऐका ना,
पूर्ण होऊ दे ना भाऊ, ऐका ना प्लीज.
उतळे साहेबांनी आम्हाला जे सांगितलंय त्या पद्धतीने आम्ही जी एस बी टाकलेली.
हा
हे तात्पुरती प्रोव्हिजन आहे, हे काय काम नाही आहे किंवा आपण या रस्त्याचं पूर्ण काम करतोय अशातला प्रकार नाही आहे.
बोल ना.
पाणी फक्त बाहेर निघण्यासाठी इथं लिटरली दोन ते तीन दिवसापूर्वी गुडघे एवढे खड्डे होते होते होते
नाही नाही, चालू बंद करा परत. होते होते.
होतं ना, होतं ना, होतं.
बरोबर. ते खड्डे आम्हाला साहेबांनी सांगितले का ते खड्डे आहेत, ते खड्डे जरा कमी करा, त्याच्या जी एस बी होता जेणेकरून पाणी सर्क्युलेट होईल, पाणी आजूबाजूला निघून जाईल.
आम्ही सांगितलं, आम्ही व्हिडिओ काढला आम्ही.
हे करतोय आपण, हे त्यांच्यासाठीच करतोय.
अहो साहेब ऐका ना,
हे जे चाललंय हे त्यांच्यासाठी चाललंय, त्यांच्यासाठी चाललेलं आहे.
थांब, तेच ऐकून.
आणि ह्या दुसरी गोष्ट प्रोव्हिजन त्यांनी सांगितले त्या पद्धतीने आपण हे काम करतोय.
श्रीकांत
त्यांच्याच काय माझ्याकडे म्हणजे झालेलं आहे बोलणं, त्यांनी सांगितलंय.
आता फाटी पांगवाली कशी ते दाखवा. आता आमचं म्हणणं असं आहे, तुम्ही जरी ते केले त्याच्यावर रोलर
टाकू द्या ते. अहो साहेब,
रोल कुठे?
फिरवणं गरजेचं आहे.
अहो
हो हो ठीक आहे,
त्याच्यावरून गाडी
साहेब तुम्ही काय म्हणले,
ऐका ऐका
स्लिप मारतात.
तुम्ही काय म्हणले रोलर
हा
बरोबर, एक मिनटं थांबा जरा, एक
मागून येतोय, कुठे रोलर?
ऐका ना, ऐका ना,
मिनटं. आपलं काम चालू आहे सोमंतवाडीच्या मागं, तिकडं पण हेच काम चालू आहे. जसं खड्डे आहे, बॅक फिलिंग
तुम्ही रोलर कधी आठ दिवसांनी?
ऐका ना, माझं म्हणणं आहे, हा बोला
आहे, फिलिंग होत आहे, खड्डे भरले जातात. एक मिनटं साहेब, मला कंप्लीट करू द्या, मग तुम्ही बोला.
त्यांचं म्हणणं काय ते काय ऐकून घ्या.
बोला.
खड्डे भरले जातात, खड्डे भरल्यानंतर मशीननी रोलिंग लगेच होते, बरोबर. आपल्याकडे एक मशीन अवेलेबल आहे, आपण त्या त्या रोजचे खड्डे भरलेत, रोलिंग तिथं चालू आहे. आता मशीन एम्प्टी होतं तर मशीन मी पुढे घेऊन आलो आहे. हे जे आहे हे सगळं G S B P W डीनी जे सांगितलं त्या पद्धतीने आपण ते काम करतोय. ओके, त्यांना तुम्हाला जर काय पाहिजे असेल फर्दर इन्फॉर्मेशन किंवा त्याबद्दल काय अजून माहिती हवी असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांच्याशी
आमचं म्हणणं असं आहे, याच्यावर तुम्ही रोलर
नाही नाही मग तुम्ही
विचारून घ्या.
फिरवा.
मगाशी का पळून गेले तिकडे वर?
कोण पळून गेले
अहो साहेब
तुम्ही तिकडे का गेले निघून?
अरे बाबा, माझं
तुम्ही हीच माहिती मग मगाशी पब्लिकला द्यायला पाहिजे
सकाळी, ओ साहेब आंबर, अहो
अहो ते
होती.
ऐका ना, ऐका ना,
कर्मचारी काय पब्लिक होते,
गेली होती,
थांबा ना संदीप भाऊ,
तुम्ही इथं पब्लिक
पब्लिक होत.
संदीप भाऊ खरं येते,
होतं, त्या पब्लिकला
एक मिनिट,
संदीप भाऊ,
पब्लिक
माहिती द्यायला लागत होती
ऐका
संदीप
होतं, हा माणूस
ना
भाऊ
पळून गेला,
एवढं काय झालं असतं?
हो साहेब,
हा तिकडे फार लांब गेला.
घाबरून गेले.
दुसरी गोष्ट, याच्यावर रोलर फिरवणं गरजेचं आहे
ऐका एक मिनिट,
बोलतो ना मी.
का
हो हो
सांगतो ना, त्याचा नंबर द्या, कोण
आता काय
ऐका ना, बरोबर आहे ना, मी
काउंटर त्याचा नंबर द्या.
त्यांचं म्हणणं तर उद्या
आम्हाला एकच म्हणायचं, आम्ही सुज्ञ नागरिक आहेत, तुम्ही मशीन घेऊन येता तर मागे रोलर पाहिजे, आम्हाला एवढंच
आलेले एक मिनिट थांबा. अहो ठीक आहे,
रोड पाहिजे लगेच
म्हणायचं.
हा
आता रोलर सोमंतवाडीत
पाहिजे ना.
मग तुम्ही
कशाला
आहे, आपण
सोमवारी तुम्ही काम
खोटं बोलता
कशाला करता मग?
बंद ठेवा ना, लगेच पांगू
साहेब, कशाला खोटं बोलता
कशाला
नका.
तुम्ही? काय
पांगवता?
तुम्ही कशाला
म्हणले?
रुलिंग
पांगवलंय लगेच?
कशाला पांगवता?
रुलिंग आपण दोन मिनिटं
खोटं बोलता साहेब तुम्ही,
ना, बंद
दोन मिनिटं
खोटं बोलता, खोटं
ठेवतो ना
रुलिंग तुम्ही
कशाला पांगवता?
आम्ही, बंद ठेवतोय.
सुक्या याच्यावर रुलिंग करणार आहे का? सुकल्यावर रुलिंग करणार आहे का?
कोणतं? अहो साहेब, जीएसबी आहे,
खोटं बोलतात तो माणूस.
अहो
अहो चुना लावायची
अहो जीएसबी
जे बी मग
कामं चालली,
आम्हाला
जीएसबी कर.
सगळी चुना लावायची
माहित नाही का जीएसबी काय ते?
ऐका मी
आहे ना,
कामं आहेत.
सांगतो दोन मिनिट.
हा त्याच्यातला आहे.
अहो साहेब जीएसबी आम्हाला माहित नाही का?
रेड आहे.
हे थोडस वल्ल पाहिजे का नाही?
हा यांनी ना वीस वर्ष तेच केलंय.
वल्ल पाहिजे का नाही मला एवढं सांगा फक्त.
हा
आणि मग सुकल्यानंतर तुम्ही रुलिंग करून ते बसणार आहे का?
काय बसणार ते?
तुम्ही अमरपूरला खड्डा बुजवला, काय केलं?
काय केले?
अहो यांना
असं असं
हा
विचारायलाच राहिलं नाही कुणी या भागात, यांना विचारायचंच कोणी.
काय केलं? केलं काय तुम्ही? केलं काय? आमच्यातला एक जण पडला.
हा
रात्री दोन इथे पडलेत.
तुम्ही
हा?
रोलर
रात्री
माझं म्हणणं आहे
येणार आहे, रोलर
ए
अहो तुम्ही अमरापूरला खड्डा बुजवला
येणार आहे.
रोलर कधी येणार?
दोघं
आणि ते पैसे घेता का आम्हाला सांगा.
माणसं पडल्या
दोघं इथे सरकले रात्री.
आणि आता माझं मशीन एमटी होतं म्हणून
हो सरपंच, सरपंच,
नुसतं पैसे
अहो एमटी
सरपंच,
पैसे खायची कामं चालली आहेत,
जरी असेल काम नाही
सरपंच,
बाकी काय नाही.
करायचं, रोलर असेल तर काम करायचं.
हो सरपंच, अमरपूरला खड्डा
रोलर आल्यानंतर काम
मग
बुजवला, अख्खा खालीवर केलाय,
करा ना तुम्ही, तोपर्यंत कायला चालू करता?
त्यांना म्हटलंय मी काढून घेतो ना साईडला.
कुठं खड्डा आहे तो?
काढून काय घेता?
अहो पण हीच माहिती तुम्ही अगोदर
अहो
अहो
माणसांना
साहेब तुम्ही मगाशी काय
सांगितलं
द्यायची ना.
बोलले?
होतं मी यांना,
नव्हतं
तुम्ही निघून गेले,
यांना
सांगितलं आम्ही इथं
यांना
तुम्ही
नका सांगू.
पहिलं बसू.
सांगितलेलं आहे मी.
निघून गेले, कसलं तुम्ही निघून गेले?
यांना काय सांगितलंय?
आधी यांनी सुरुवातीला यांनी अडवले,
हो
ऐका ना,
चार वेळा सांगितलं.
साहेब निघून गेले ते निघून,
माझं वैयक्तिक मत आहे, जेव्हा तुमच्या मागे रोलर असेल तेव्हाच काम करा,
मान्य आहे, ठीक आहे,
काम करा असं आम्हाला म्हणायचंय.
नाही तर करू नका,
ओके ओके मान्य आहे. आता रोलर
आता निघून गेले ते मगाशी
मग आता काम
सोमंतवाडीत आहे आपला,
गपचूप निघून.
करू नका, आता पहिलं पिचिंग करून घ्या मग तुमचं काम
नाही करत ना, नाही करत मी
तुम्ही
चालू करू.
काम बंद ठेवलेलं आहे ना.
रात्री ओ साहेब, रात्री
हा
हा हे का टाकले तुम्ही?
इथं ढीक कसे ठेवले होते अंधारात?
केलं का रस्त्याला ड्रिंक
का टाकले?
एखादं पडलं
का टाकले?
हे काय तुम्हाला
त्याच्यावर गाडी गेली काय करणार?
कसे टाकले तुम्ही?
पडतं का साहेब? हो साहेब,
साईडला नव्हतं, मध्ये होते,
रात्री असे ढिग टाकले
हो साहेब,
इथं होते
यांनी,
हो
साहेब, डबल गाडी येते आमच्याकडे.
रात्री असे ढिग टाकले. आपण आरण होतो आरण,
हो साहेब, तुम्हाला हे पड तुम्हाला पडतं का
रात्रीचे फोटो दाखवू तुम्हाला कुणी
ढिग लावले यांनी.
हे तुम्हाला पडतं का?
खाली खाली कुठे कुठं कुठं खाली केलं होतं?
दादा मी होतो रात्री खाली कर.
अहो ते आमचं
अहो तुम्हाला साहेब तुम्हाला पडतं का?
ते रस्त्यात
फक्त इकडून एक गाडी जाईल ना एवढंच होतं.
तुमचा कॉन्ट्रॅक्टर घेतो पैसे, तुम्ही कामाला आहे त्यांच्याकडे.
नाही
आमच्या जीव
तुमचा काय विषय नाही,
हो ना, आम्ही बरोबर म्हणतोय, आम्ही कामाला आहेत ना,
जीव जातो आमच्या लोकांचा, गरीब लोकांचा जीव
तुम्हाला काय विषय आहे? तुम्हाला
आम्ही कुठं नाही
जातो.
बोलायचा आमचा विषय नाही.
हा
आमचं वैयक्तिक मत आहे, तुमचा जो रोल असेल तो असं.
तुम्ही रस्त्याच्या गटारी ठेवल्या तशा आणि तुम्ही म्हणता रस्त्यातून पाणी, गटारीत नाही राहिलं तर काय करणार आहे?
तुम्ही काय करताय? कुठं जाणार?
नाहीये, मी सांगितलं मी रोलर आपला मागून येतो.
हा, कधी रोड कधी येणार आहे?
काय आहे ते लगेच घेऊन यायचं. ये सांगायचं नाही,
पहिलं काम बंद
बोलो.
लगेच घेऊन या.
करायचं आणि रोलर घेऊन यायचं.
निघ
चला,
काय त्याला बोलतो पाहिलं, त्याला बोलू दे स-
निघ, लगेच घेऊन यायचं.
त्याला बोल दे जरा, इथे बोल दे.
संजू, त्याला बोलू दे. तो मागाशी निघून गेलता.
तुम्ही काय काय धमक्या देता काय इकडे आमच्या लोकांना?
हा, निघून गेला मागाशी तो.
हा? लोक चार पडली सकाळपासून आमचा कार्यक्रम आहे.
रोलर आणा जेवढं टाकले.
पडल्यात लोक, लोक पडल्यात.
जायचं नाही कोणी, रस्ता बंद.
करून घ्या आत्ताच्या आता तुम्ही, बरं का?
रस्ता काढायचा नाही, रस्ता बंद.
पहिला रोलर आणा आणि मगच काम करा.
आणि नीट नीट सरळ करा फक्त, सपाट करा फक्त.
हा.
हा? हे आपल्या आपल्या बापाने असं
व्यवस्थित करा ना.
अरे
डिवाइड हे
आणि नीट
अरे संदीप, संदीप बघ ना.
मला सांग, हे बघ ना, ए संदीप, अरे हे बघ ना, हे असं हे कोणी केलं होतं?
दाखव जरा. संदीप पुढे ना जरा,
जीएसबी तुम्हाला माहिती आहे संदीप भाऊ, जीएसबी
मग
जरा पुढे संदीप, जरा पुढे
कसं असतो? जीएसबी काय असतं?
हे
पुढे पुढे.
हा, हे जीएसबी असतं का?
कोणी केलं होतं असं? अरे हे सोड, ते अमरापूरमध्ये जाऊन बघ, अमरापूरमध्ये कसं आहे मला सांगा बरं जाऊन. हा, आणि तो काय सांगत होता, काय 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 बोलत होता?
तुमच्या बापाने गेलं का हे?
हा,
हे असं जीएसबी हे असं असतं? हा,
हे बघा ना, हे हे कडे बघा. हे वेस्ट मटेरियल आहे.
खोटा बोलतो तो पण,
हे हे
सगळं मिक्स असतं.
सोन्या हा.
सोन्या, हे काढ त्याला म्हणा, आपल्या गाड्या जाऊ दे पाहुणे.
नाही जाऊन दे.
खोटं बोलतो तो, खोटं.
आमचं म्हणणं एवढंच आहे का पहिलं तुम्हाला काम करायचंय तर मागं रोलर घेऊन या, तुमचा सेटअप पाहिजे.
मला ते अख्खा रस्ता नाक्यापासून तर अख्खा रस्ता मला नीट करून द्या तर मी रस्ता चालू देईन, नाही मी रस्ता झोपून.
खडी अर्धी रस्त्याच्या बाहेर गेल्यावर तुम्ही पिचिंग करणार आहे का?
हा, मग
उडती खडी गाड्यांनी.
अरे शा- शाळा चालू होणार आहे पोरांची आता.
मग बारीक बारीक पोरं आमची शाळेत जातात.
उठली आता अमरापूर मध्ये सगळं पांगले ते.
हे काय, कोण म्हणतो ते, कोण नाही कोणी, कोण भुजबळ आहे, तो खोटं बोलतो सा- संदीप भाऊ.
आणि आम्हाला एवढा त्रास झालाय, जुन्नर जुन्नर ते कारखाना एवढा निकृष्ट दर्जाचा रस्ता झालाय.
हो संदीप भाऊ, तो खोटं बोलतोय.
कॉन्ट्रॅक्टर कुणी असू, तो का आमचा घरचा नाही, आमचा बाप नाही कुणी. आमचा रस्ता नीट करून द्या.
काय हे पहिली गोष्ट बरं ऐका आता पुढलं ते सांगतात.
हा.
आता हा रस्ता आहे अं, जुन्नर शिवाजी अं, महाराजांचे हे वेस आहे, तिथून तर कारखान्यापर्यंत या रस्त्याला असे खड्डे आहेत.
एसी एसी पासून
आम्हाला या रस्त्याला असे खड्डे आहेत.
हे कोणती जीएसपी?
यांनी आता जीएसबी म्हणले, जीएसबी.
हे कोणती जीएसपी?
आता जीएसबी दाखवा मला कुठे, दाखवा ना मला, दाखवा ना हे कुठं जीएसबी?
हे दाखवा, ही जीएसबी आहे का? नाही नाही, ही जीएसबी आहे का?
जीएसबी म्हणजे काय असतं दाखवा ना.
नाव ही जीएसबी आहे का?
हे जीएसबी म्हणजे काय असतं?
हे
हा दगड कोणता आहे?
हे हे जीएसबी आहे.
हा दगड कोणता? हा हा
एवढले मोठे
हा,
हा हा
दगडी जर टाकले आणि याच्यावरून जर म- एखादा म्हातारा माणूस जर आमचं सरकलं, बरं का हो,
हे जीएसबी असतं. अहो रात्री मी दोन पेशंट नेले सरकार दवाखान्यात, विचारते जाऊन
हा
याच्यावरून जर म्हातारा माणसाची गाडी सरकली काय करायचं?
मी करतोय.
आता
म्हणजे हे
हा
इथं आमची सगळी जाणारे
हा
बघ बघ ना केवढा आहे.
सामान्य शेतकरी वर्ग आहे आणि या रस्त्याला त्यांनी जे पांगवलंय फक्त जेसीबीच्या साहाय्याने पांगवलंय, पाठीमाग रोलर
बारीक बारीक पोरं, बारीक बारीक पोरं आमच्या घरामध्ये आहेत. हा, जेसीबी थांबवलं आता मी थांबवलंय.
पाठीमाग रोड आहे का?
वगैरे काही नाहीये.
दोन तास झालं अरुण साहेब, मी जेसीबी थांबवलंय.
आणि हे जे पांगवलं इकडे बघा,
संदीप भाऊ,
माग माग हे करा, रोड आहे का बघा,
हे खड्डे आहे बघा इकडं, हे खड्डे
हो संदीप भाऊ, दोन
रोड आहे का बघा, माग
असेच आहे.
तास मी थांबवलंय.
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा, रोड आहे का बघा, पाठीमाग दाखवा, रोड आहे का बघा.
दाखवा दाखवा बरं, एक कुठंच नाही खड्डा भरला यांनी. यांनी फक्त पैसे घेतले आणि यांचं फक्त खायचं चालू आहे.
काम तर निकृष्ट दिसतंय. तुमची
आम्ही
दाखवा
आता मागणी काय आहे?
दोन दीड वर्ष झाले आम्ही
मला काम, काम दाखवा.
आमची मागणी अशी आहे का
आम्ही तकलीफ सहन करतोय.
हे?
रोडचे मंजूर झाली, रोड मंजूर झाले, रोड रोड मोठा होणार आहे,
हे जे पांगवल्यानंतर याच्या मागे आहे ना रोलर पाहिजे.
हम्म.
काय रोड मोठा होणार आहे, काम होणार आहे, म्हणून आम्ही दीड वर्ष ना मणके गेले, मणके
अहो अरुण भाऊ, अरुण भाऊ, अरुण भाऊ, तुम्हाला मागच्या
मग आता इस्टिमेटमध्ये इस्टिमेटमध्ये काय आहे आता?
मणके गेले आमचे फार.
इस्टिमेट मध्ये त्यांचं काय असेल, मोठा रस्ता अं, करायचा त्यांना.
हम्म.
मोठा असू ना तर छोटा असू, मोठा पण नको छोटा पण नको.
पण आता काय वर्षभर होईल का? तुम्ही सांगा, पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये होईल का आता?
हम्म.
सांगा बरं,
नाही होणार.
हा,
आम्हाला होईल आता पावसाळ्यात?
पाऊस तोंडावर आता कसं होतं मॅडम?
आता आमचं म्हणणं काय, जे तुम्ही जे खड्डे बुजवता ना, हे
होईल का?
हम्म.
हे बुजवत असताना पाठीमागे रोलर पाहिजे.
ते कसे बुजवत आहे, बुजवता कसं तुम्ही?
रोलरने हे पॅक बस नाही तर पाऊस झाल्यानंतर पुन्हा वगळून जाईल.
हा, तो सकाळ बोलतो माणूस, तिथं म्हणतोय खोटं बोलतो माणूस. तो आहे ना कॉन्ट्रॅक्टरचा माणूस, तो
तोंडाचा माणूस आहे तो पळून
आम्ही
तो त्याच्या ड्रायव्हर
जातोय.
जुन्या स्टँड पासून करतो इथं
पण खोटा बोलतोय.
हा,
आलोय तर अनेक ठिकाणी असे खड्डे मुरुम ते खडी टाकली
हे बघा ना,
बघा ना तुम्ही, अहो तुम्ही बघा ना,
होते ना इथे.
हे हे बघा, हे बघा, हे दाखवा, लेवल
बघा ना, घ्या ना, हे बघा ना, हे
तुम्हीच बघा,
लेवल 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 बघा ना, लेवल दाखवा.
काय, हे काय, हे दाखवा.
हे दाखवा, याच्यावरून टार टार निघाला याच्यावरतून.
हे असं असतं का? हे का? हो अरुण साहेब, हे असं असतं का?
एवढं मोठं हे बघा,
हा बघा, हे गोटे बघा.
हा, हे असं असतं?
हे बघा, इकडे बघा.
आणि याच्या वरून जर एखादा म्हातारा
हो
हा,
हो, हा वॉटर बघा ना, हा वॉटर
माणूस सरकलं तर काय करायचं?
हे बघा ना काय ते.
बघा, हा वॉटर दाखव, एवढा एवढा उंच दाखव जरा. काय
त्यांना रोल कुठे नाही म्हणलं, आमचं सोमतोडे काम चालू आहे
कुठं रोड आहे?
आणि हे जर
नंतर येईल.
कोण आहे ठेकेदार?
सुकल्यानंतर रोल मारल्यानंतर
तोपर्यंत अहो तो
कोणी असेल ना माणूस इथे?
गेला.
थांबलाच नाही, पळून गेला तो.
थांबत नाही तो, ते पळून जातात.
आणि हे जर सुकलं ना, वल्ल नसेल तर हे पकड होणार नाही परत.
त्याच्यामुळे बंद केला मी,
कामावाले आहेत ना, पळून जातात.
त्याच्यामुळे आम्ही बंद केलंय.
अधिकाऱ्यांशी अधिकाऱ्यांशी बोलले का तुम्ही?
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? हा,
अधिकाऱ्यांचा फोन लागत नाही, उचलत नाही कोणी,
नाही नाही, अधिकारी
अधिकारी पुन्हा उचलती, मग काय करत?
कोणीच नाही उचलत.
आता तुमची भूमिका काय आता?
आमचं
मग रस्ता बंद
आमची भूमिका हे आहे, हे
असं म्हणणं आहे, आमचा रस्ता
करू का आम्ही?
पांगवल्यानंतर याच्या मागे रोलर फिरवणे गरजेचे आहे.
व्यवस्थित. हा ठीक आहे, आम्हाला माहिती आहे.
अहो पण आता अधिकारी इथं येत नाही आहेत, ठेकेदार
मग उद्या सकाळी ना,
अहो साहेब,
देखील. हम्म.
उद्या सकाळी ना अमोल, उद्या सकाळी रस्ताच बंद.
अहो साहेब, आम्हाला माहिती आहे वर्षभर रस्ता होत नाही, बरोबर ना? फक्त आता जर तुम्ही करताय ना, फक्त व्यवस्थित रस्ता आम्हाला, अं,
हम्म.
हे नको आम्हाला, एक खडीबडी नकोय
जे खड्डे आहेत ना, तुम्ही आता साहेब तुम्ही आले अमरापूरवरून, बरोबर? तुम्ही पाहिले ते खड्डा कसं होतं, काय होतं,
तुम्हाला. काय तकलीफ आहे तुम्हाला?
असेच गोटे टाकले तिथे.
हा
पण कसं होतं, असं होतं का ना वाकडं तिकडं काय करतात हे? ते, अं, लोकांची जीव शिकवतात का? हा, यांना कशाला तुम्ही हे करताय? तुम्हाला काय तुम्हाला मेसेज केला होता तुम्हाला?
सारख्या.
नाही ना.
चुत्यामध्ये पैसे खातात हे लोक.
संदीप भाऊला माहित नाही का त्यांनी काय हे याच्या
हे काय?
गोरखपूरच्या रोडचे पार काढून टाकले सगळे.
संदीप भाऊ, हे काय झाले? आमचं नाही काही.
जाऊ.